चला, आजची सुरुवात करत आहे मी गिफ्ट. ज्यांनी ज्यांनी घराच्या वास्तूसाठी वेळातून वेळ काढला आणि आपल्यासाठी गिफ्ट आणले त्यांचं मी आज तुम्हाला सांगणार आहे कोणी कोणी दिले. तर सगळ्यात पहिले सुरुवात खूप सुंदर, म्हणजे ज्याला जसा मला पाहिजे तो हॉलमध्ये लावायसाठी तसा फोटो दिलेला आहे. हा माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी दिलेला आहे. बघा फोटो किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, म्हणजे बघा फोटो फ्रेम किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे हे बघा. आणि हा हॉलसाठी खूप खूप चांगला फोटो आहे, म्हणजे मला लावायचा जसा होता तसाच मिळाला. तर कोणाकोणाला आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता आपण दुसरं गिफ्ट बघू. तर दुसरं आहे हे माझ्या आत्तभावाने मला दिलेलं गिफ्ट आहे. खूप खूप सुंदर आहे हे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर अशी पोज आहे अशी बैठकीची, आणि हे पण खूप सुंदर आहे. फ्रेम म्हणजे पाहायला बरोबरच डोळ्याला अशी येऊन जाते, एकदम भाळून जातो आपण, अशी फ्रेम आहे बघा किती सुंदर आहे. म्हणजे ह्या दोन्ही पहिले जे दाखवले ते फ्रेम तुम्हाला, आणि ही फ्रेम किती सुंदर आहे. तर चला आता हे दोन गिफ्ट झाले आपले, आता बाकीचे मी तुम्हाला पटापटा दाखवते.
One start.
आणि हे आहे तिसरी फ्रेम, खूप सुंदर आहे. स्टोन जे दिले ना ते बघा किती सुंदर दिलेलं आहे, ते मस्त आहे. तर हे साकेतच्या ऑफिसमधल्या त्यांच्या सरांनी दिलेलं आहे, खूप खूप सुंदर आहे. याचा उपयोग आम्ही नक्कीच करू. तर आता आपण बघू बाकीचे. चला आपल्याला चांदेकर, अर्जुन चांदेकर, खूप खूप सुंदर. चला हा रोजच्या यूजमध्ये येणारी वस्तू आहे, है ना, खूप सुंदर आहे, खूप सुंदर सेट आहे, हा नक्की यूजमध्ये येणार. हे पण आहे करण चांदेकर, एकाच घरातून दोन गिफ्ट आले. हे बघा खूप सुंदर असा सेट आला आहे, खूप मस्त आहे, हे बघा, खूपच मस्त क्वालिटी आहे. तर खूप खूप धन्यवाद, दोन दोन गिफ्ट मिळाले एकाच घरातून. तर आपण हे बघूया. बघा हे माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमधले मित्र आहेत, त्यांनी दिलेलं आहे.
फाडू नको गौरीच्या कामाला.
मूर्ती आहे वाटलं एक.
हा मूर्ती असेल याच्यामध्ये. अरे बापरे,
बाबासाहेब बुद्ध.
खूप सुंदर आहे.
हम्म.
बोलत तो काय, खूप सुंदर आहे. याला स्टोन पण आहे, जवळून बघा, हे बघा याला असे स्टोन दिलेले आहेत. खूप सुंदर मुद्रा आहे, तर खूप सुंदर मूर्ती आहे.
तर हे माझ्या एक मैत्रीण आहे, तिने दिलेलं आहे मला, रश्मी. चला, किचनच्या कामी वस्तू आल्या ना, खूप भारी वाटते. हे काचाचं असते, नाजूक राहते. वा वा वा, सुंदर सेट आला कपांचा.
हम्म.
यूजमधल्या वस्तू आहे. काव्यान कमी तायडे, काव्यान कमी तायडे, हे तळेगाव.
काय हम्म.
बुद्धाच्या मूर्त्या खूप आहेत, सुंदर. हे आता रामटेकेबाई यांनी दिलेलं पुस्तक. मूर्ती जास्त असत नाही, खूप कामाची गोष्ट दिली, खूप मस्त.
अरे बापरे.
म्हणजे हे मला आता चाब्यांसाठी खूप मस्त झालं आहे ना, कामाची वस्तू एकदम <laughs> यूजमध्ये लगेच येणार. घरात आल्यावर पहिले हे लावायचं आहे, राहायला आल्यावर. हां ठीक आहे, नको ठेवू, व्हिडिओमध्ये दिसते, कोणी कमेंट करेल. हां,
काम आहे ना.
कसं करायला आता 2-4 वर्षाचे कप नाही घ्यायला लागत. ते काचाचे आहे, मस्त आहे, सुंदर आहे, पूर्ण सेट आहे काचांचा. हे आमच्या फ्लॅटमध्ये आहे, त्यांनी दिले आहे वर्मा म्हणून. हे कोण दिलं आहे? याच्यावर नाव नाही आहे, नाही आहे याच्यावर नाव नाही दिलं आहे, कोणी दिलं माहीत नाही. वॉच, हे घड्याळ आहे. चला, ही कामाचीच गोष्ट आहे, किचनमध्ये लावायची कामी पडते.
पॉज किया.
हे पण माधुरीने दिलं आहे मला. पॅकिंग खूप मस्त केलं, म्हणजे एवढं काही फाटलं नाही. त्याच्यातही वॉचेस आली.
घड्याळ घ्यायचं काम नाही.
हां, घ्यायची.
घड्याळ घ्या.
मस्त घड्याळ आहे, है ना, मस्त आहे.
बढ़िया दिशा में वर्तमान.
ते आमच्या फ्लॅटमधले जे लोक आहेत त्यांनी दिलेलं आहे. काय नाव आहे? भूषण बेलरकर. कामाच्या किचनमधल्या कामाच्या गोष्टी.
Clay bowl spoon.
हां हां, मस्त पॉट आहे, सुंदर पॉट.
आणि खूप जणांनी ना पैसे पण दिले आहे, तर मी ते पैशांचं पाकिटचे नाव काही म्हणजे सांगणार आहे. काही जणांनी दिले त्यांचे नावं सांगते मी, काही जणांचं लक्षात नाही आहे त्याच्यामुळे. हे तर खूपच म्हणजे हे जिथं साकेत जो आहे तो राहतो ना, त्याच्या घरमालकाने दिलं आहे. खूप कामाची गोष्ट आहे, खूपच मस्त आहे. हा यूजमध्ये नक्कीच येणार है ना. मस्त आहे, खूप मस्त आहे, क्वालिटी पण खूप छान आहे, खूप आवडलं मला.
मस्त आहे. बढिया वाटतं.
ही माझी मैत्रीण आहे अभिलाषा, तिने दिलेलं आहे. बघा तिने काय दिलं तर. वा, खूप कामाची गोष्ट दिली आहे. चला,
यायला येतो.
किचनच्या वस्तू आल्या ना, खूप कामात येतात आपल्या. वा, फुटलं नाही.
कुकर आहे छोटा.
हां, हे काचाचं आहे पूर्ण. हा पॉट आहे आणि हे नॉन म्हणजे आपण इंडक्शनवर पण सुद्धा वापरू शकतो आपण. तर हा पण खूप कामाचा आहे.
सगळं.
खूप खूप मस्त आवडलं अभिलाषा, नक्की यूज कराल मी.
हां, तुम्ही प्रतीक.
हे आहे दोनालकर फॅमिली प्रतीक.
हं?
आई
अटॅक करून त्याच्यावर हळू.
हम्म.
ही आहे घड्याळ.
ओ हो हो.
कामाच्या वस्तू, सगळ्याच कामाच्या वस्तू आहेत ज्या माझ्या यूजमध्ये येणार. कब्बशा तर खूपच आवडले, म्हणजे एकदम. गवई फॅमिली निरुपमा धावले. हा, मूर्ती असेल ही.
हो.
खूप सुंदर आहे, गौतम बुद्धांची मूर्ती आहे. आता भरपूर गिफ्ट झाले. सेकंड पार्ट मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर यातलं कोणतं गिफ्ट आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा.